हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, पाणी हे आपल्या शरीराचे अन्न आहे, जे आपले शरीर आतून स्वच्छ करण्यास मदत करते. पाणी शरीराला हायड्रेट ठेवते, ज्यामुळे आपल्या शरीराचे अवयव योग्यरित्या कार्य करतात. शरीर निरोगी ठेवण्यासाठी दररोज कमीत कमी दीड ते दोन लिटर पाणी पिणे गरजेचे आहे. पाणी हे पचन करायला, पोषक तत्वांचे शोषण करायला आणि एकूणच शरीराचे कार्य उत्तमरित्या पार पाडायला मदत करते. ते चयापचय नियंत्रित करते, बद्धकोष्ठता प्रतिबंधित करते आणि दिवसभर ऊर्जेची पातळी राखते. म्हणूनच पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. उत्तम आरोग्यासाठी पाणी पिणे हे फायदेशीर मानले जात असले तरी काही पदार्थ खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिणे आपली पचनक्रिया बिघडवू शकते. काही पदार्थ जे नैसर्गिकरित्या पाण्यासारखे असतात, त्याच्यात जास्त पोषक घटक असतात. ते पाण्यात मिसळल्यास पचनावर परिणाम होऊ शकतो. एका अभ्यासानुसार जेवल्यानंतर लगेच पाणी पिल्याने पाचक एन्झाईम कमकुवत होऊ शकतात. त्याचबरोबर आपली पचनक्रिया मंदावू शकते. आपल्या आयुर्वेदात सुद्धा जेवणानंतर तीस मिनिटांनी पाणी पिण्याची शिफारस केलेली आहे, जेणेकरून पाचनशक्ती मजबूत राहील आणि पचन चांगल्या प्रकारे होईल. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम आहे, टरबूज खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नका. टरबूजामध्ये शहाण्णव टक्के पाणी असते. तुम्ही टरबूज खाल्ल्यानंतर जर लगेच पाणी पिलं तर त्याचा परिणाम तुमच्या पचनावर होऊ शकतो, कारण अतिप्रमाणात पाणी पिल्याने पचनक्रिया मंदावते. टरबूजामध्ये आधीच जास्त प्रमाणात पाणी असते. जास्त पाणी पिल्याने आपला पाचक रस पातळ होऊ शकतो. पचन संस्था मंदावून पोटफुगी होऊ शकते. टरबूज खाल्ल्यानंतर किमान चाळीस ते पन्नास मिनिटं थांबून नंतर पाणी प्यावे. दुसरं आहे, केले खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नका. केल्यामध्ये पोटॅशियम, फायबर आणि नैसर्गिक साखरेचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. केळी खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने तुम्हाला मलमल होऊ शकते किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. केळी पचण्यासाठी पुरेसे पाचक एन्झाईम आणि आम्ल आवश्यक असते. केळी खाल्ल्यानंतर तुम्हाला जर पाणी प्यायचे असेल तर कमीत कमी अर्धा तास थांबा आणि मग त्यानंतर पाणी प्या. तिसरं आहे, लिंबू वर्गीय फळे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. संत्री, लिंबू, द्राक्ष यांसारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये व्हिटॅमिन सी, फायबर आणि मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे अशी फळे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने त्याचा वाईट परिणाम आपल्या पचनावर होऊ शकतो. लिंबूवर्गीय फळे आपल्या शरीरामध्ये आम्लाचे प्रमाण वाढवतात आणि पाणी पिल्यामुळे हे संतुलन बिघडू शकते. त्यामुळे गॅस, पोटफुगी आणि पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. लिंबूवर्गीय फळे खाल्ल्यानंतर किमान तीस मिनिटे पाणी पिऊ नका. शेवटचं आहे, दुधासोबत पाणी पिऊ नका. दुधात कॅल्शियम, प्रथिने आणि आवश्यक जीवनसत्वे असतात. गरम दूध पिल्यानंतर लगेच पाणी पिल्याने आपल्या पचन संस्थेवर परिणाम होऊ शकतो. पाणी दुधाच्या पचनासाठी आवश्यक असलेले आम्ल आणि एन्झाईम पातळ करते. त्यामुळे चयापचय क्रिया मंदावते आणि पोटातील आम्लाचे प्रमाण वाढते. दूध पिल्यानंतर किमान तीस मिनिटे ते एक तास थांबा आणि मग त्यानंतर पाणी प्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.